बहुत अच्छा लग रहा है आज स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 में आणि इथे येऊन खूप आनंद होतोय मला. हा सोहळा खूपच छान असणार आहे. I am very excited to be a part of it. आणि माझं स्वतःचं पिक्चर जे मी निर्माती म्हणून काढलंय त्याचं नाव आहे पंचक आणि तेही स्टार प्रवाहावर खूप लवकर रिलीज होणार आहे. तर प्लीज बघा ते मूवी. I hope एक कौटुंबिक मूवी आहे. I hope you all enjoy.
तर स्टार प्रवाहावरील एक रेड कार्पेटवरील एखादी आठवण कोणती सांगाल?
वेल, आजची आठवण आहे. आज आल्याबरोबर जे मला ग्रीटिंग मिळालं आहे ते त्यांनी असं कळतं की किती प्रेम आहे लोकांना माझ्याबद्दल आणि तेच प्रेम असंच नेहमी राहावं हीच इच्छा आहे.
हो, पण आज स्टार प्रवाहाचा एक भाग बनलात, किती आनंद होतो, काय एक्साइटमेंट आहे आज?
हो, म्हणजे खूप एक्साइटमेंट आहे. हा नंबर 1 चॅनल आहे आज आणि मराठी जे आपली माणसं आहेत, आपली मराठी परंपरा आणि आपली जी मराठी प्रवाह आहे ते सगळं ती लोकं खूप छानपणे आपल्या ह्या सिरियल्समधनं दाखवतात आणि त्याच्यामुळे being part of that is very
पण एखादी मालिका आवडते का स्टार प्रवाहावरची?
सगळ्याच मालिका खूपच छान आहेत आणि माझी मामी, मावश्या सगळ्या मला फोन करून सांगत असतात, ही तू नक्की बघ, ती तू नक्की बघ. आता किती बघणार?
<laughs> रोज कोणती बघता तुम्ही?
वेल, 2-3 आहेत, पण त्याचे आता नावं मला I hope I am naming them well.
पण मोठा पडदा गाजवल्यावर छोट्या पडद्यावर काम करण्याची एक इच्छा पुन्हा एकदा तयार होईल का, की आवडेल का की मालिकेत काम करायला?
नाही, नाही, म्हणजे मोठा आणि छोटा पडदा नसतोच. मी असं म्हणते की entertainment comes on all types of screen आणि मी OTTवर पण केलेलं आहे, फेम गेम आणि मूवी केलेला आहे मजामा आणि थिएटरमध्ये पण माझी आत्ता फिल्म आली भूल भुलैया 3, तीही खूप छान चालली. तर I think रोज मी देवाला thank you म्हणते की मला ऑपॉर्च्युनिटीज मिळतात.
पण मराठीत आता कोणता नवीन प्रोजेक्ट?
आणि मराठी आता सध्या पंचकवरती माझं सगळं लक्ष आहे की रिलीज होणार आहे स्टार प्रवाहावर आणि I am looking forward to that. हेच आत्ता माझ्या नजरेत आहे. Thank you.
Ma'am, एक खऱ्या अर्थाने एक प्रश्न आहे. मालिका तुम्ही पाहता, पण मराठी मालिका प्रोड्यूस करायला आवडेल का तुम्हाला?
हां, जरूर, का नाही, एकदम आवडेल नक्कीच.
Thank you so much.